chiplun-कराड रोडवर पिंपळी इथं भीषण अपघात झाला. भरधाव थारची रिक्षाला धडक बसली आणि 5 जणांचा मृत्यू झाला. पिंपळी नुराणी मोहल्ला इथल्या चौघांचा मृत्यू झालेला आहे. तर अपघातात thar चालकासह 5 जणांचा मृत्यू झाला. आपले प्रतिनिधी समीर जाधव आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. समीर, साधारण कधी हा अपघात झालेला आहे, कसा हा अपघात झाला, 5 जणांचा मृत्यू, दुर्दैवी घटना आहे.
हो, अत्यंत भयानक असा हा अपघात आहे. रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास chiplun-कराड मार्गावरील पिंपळी येथे वाशिष्ठी कॅनल जवळ हा अपघात झाला. भरधाव थारने समोरून येणाऱ्या HP गॅसच्या ट्रकला बाजू देताना त्या रिक्षा आणि thar यांची जोरदार धडक झाली आणि यामध्ये रिक्षातील चौघे जण जागीच ठार झाले. याशिवाय थारमधीलही एक जण चालक ठार झाला आहे. विशेष म्हणजे या अपघातामध्ये 4 ते 5 वर्षाचा चिमुरडा मुलगा देखील मृत्युमुखी पडला आहे. अत्यंत हृदयद्रावक अशी ही घटना असून यामध्ये थारमध्ये असलेली मुलगी मात्र मागेच उतरल्याने ती वाचली आहे. या प्रकरणामध्ये मोठा काहीतरी संबंध असल्याचे लक्षात येत आहे, कारण मुलगी वाचवा वाचवा अशी ओरडत असताना खेरडी आणि बहादूर शेखच्या परिसरात तिला लोकांनी वाचवली आणि त्यानंतर पुढच्या बाजूला जाऊन हा अपघात झाला. या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात होते आहे. मृतदेह कामथे उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आले आहेत. ही thar गाडी हरियाणा पासिंग असून या नेमक्या अपघातामागचे कारण काय हे पोलीस तपास करीत आहेत. chiplun.
बरं, धन्यवाद समीर, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.